नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे MGची IM5ची प्रीमियम सिडान आहे. आता तुम्ही म्हणाल असलं कसलं स्टेअरिंग आहे, हे फक्त तुम्हाला हाफ स्टेअरिंग इथे पाहायला भेटणार आहे. एवढंच तुम्ही मोडायचं, तुमची गाडी वळणार आहे. एवढी मोठी तीन तुम्हाला टचस्क्रीन भेटतात. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, 26ची टचस्क्रीन, इथं 26 इंचाची आणि 15 इंचाची अशा प्रकारे आहे मित्रांनो. आणि ही तुमची 10 इंचाची इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. पाठमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कन्सोल देण्यात आलेला आहे. गाडीवर सिंगल पेन सनरूफ तुम्हाला इथे भेटतं. सनरूफ नाही, याला मूनरूफ म्हणावे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे जबरदस्त आहे. डोअर आहे ना, सॉफ्ट क्लोजिंग डोअर आहे. अशा प्रकारचं हँडल. रिअर साईडचं बघा बोलायचं झालं तर बघा इथे दाखवा मित्रांनो, इथे बघा या अशा प्रकारच्या सीट्स तुम्हाला पाठीमागायला भेटतात. हाय प्रीमियम लक्झरी सीट्स याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. 360 डिग्री जो कॅमेरा आहे ना मित्रांनो, तो म्हणजे विशेष खासियत आहे. इथे कॅमेरा आहे बघू शकता. Then हा एक इथे कॅमेरा आहे, ओके, हा इथे कॅमेरा आहे. आणि या मित्रांनो 18 इंचाचे अलॉयज, ब्लॅक अलॉयज, अप्रतिम अलॉयज वाटतात. समोरून बघा मित्रांनो, striking projector LED headlight set तुम्हाला भेटणार आहे आणि वाव लुक आहे. माचो स्पोर्ट्स सिडान सुद्धा तुम्ही याला नक्कीच म्हणू शकता. जर या बाजूने बोलायचं म्हणलं तर लेवल 2चा ॲडास तुम्हाला याच्यात पाहायला भेटणार आहे. ओके, 6 airbags, ABS with EBD standard आहे. ऑल व्हील ड्राईव्हचा ऑप्शन आहे. 100 किलो वॅटची बॅटरी आहे याच्यामध्ये. 580 PSची पॉवर आणि जवळजवळ 800 NMचा टॉर्क आहे. रेंज किती असणार आहे मित्रांनो? 780 किलोमीटरची रेंज सिंगल चार्जमध्ये मिळणार आहे.